मग हर्षद पाटील, झोका आणला का नवीन? कुठे? हा, खेळ ना, बसायला देऊ. कोण आणला? बाबा ना? बाबाने घेतला? हो का? कधी घेतला? उद्या. बापरे, भारी मग. हा, आवडला आम्हाला. कोणाला बसायला आहे पण तो? अजून? शिवला. हां, हो का? किती पैसे लागले त्याला?
त्याला का?
हं?
100.
हं?
नाही, तू वाढवाय.
हां. हां, किती पैसे?
तू वाढवाय.
हां.
मी लागलो.
किती पैसे लागले?
100.
100? हो का? बर बर.
झोक्याचे पैसे.
हं?
झोक्याचे पैसे.
झोक्याचे काय आम्हाला देतो का? खेळून देतो?
नाही.
द्या ना यार.
मी माझ्याकडे नाही देत.
नाही का?
नाही.
बरं बरं.
नाही देत.
बरं, मी पण आणीन मग.
कोणाला?
झोका तुला.
कोणत्या?
शिवदादाला आणीन, तुला नाही आणणार.
मग असं का सुधारला का?
हां.